त्यामधील फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आज संपन्न झालेलं श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व विठ्ठल रुक्मिणी यात्रेनिमित्त आयोजित केलेलं सातेवाडीकरांचं एक भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील फायनलचा सात नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी बडबा प्रसन्न कुमारी साम्राज्ञी सोमनाथ सांगवे, कॅप्टन फॅन्स क्लब निमसोड या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सोमनाथ शेठ सांगवे, कॅप्टन फॅन्स क्लब निमसोड यांचा कॅप्टन आणि त्याच्यासोबत पळाला अनन्या सिंगन आगा शिवनगर यांचा बलमा. बलमा आणि कॅप्टन आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी.
सहा नंबरचा मानकरी ठरला. सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी जय गणेश प्रसन्न प्रियांका आनंद तारेकर मानगर पारगाव शिरवळ या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. मी साई वैभव शेठ पाटील, सर्वे शेठ पाटील, प्रियांक आनंद तारेकर आणि विजय कबुले शिरवळकरांचा वादल आणि त्याच्यासोबत पळाला स्वर्गीय भरतदादा भोईर पडघा पनवेल, प्रांश पप्पू शेठ सूर्यवंशी वांगीकरांचा महबूब. महबूब आणि वादळ आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
पंचम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न प्रेम दत्ता सेठ रसाळ शेनवडी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आनंदीबाई शिवाजी रसाळ सेनवडी, प्रेम दत्ताशेठ रसाळ सेनवडीकरांचा सोन्या उर्फ धोनी आणि त्याच्यासोबत पळाला मेटकर नाना नेवरीकरांचा गणाभाव. गणाभाव आणि धोनी आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
तीन आणि चार साठी अट्टी आणि तटीची लढत झाली. त्यामध्ये पंचांनी दोन गाड्यांना सामना निकाल दिला. तीन आणि चार दोघात बक्षीस विभागून दिलं जाईल आणि दोघाला मानाच्या ढालीसाठी चिठ्ठ्या टाकल्या जातील. त्यातली पहिली गाडी आहे आई तुळजाभवानी प्रसन्न गायत्री गोल्ड ओडिसा, वडगाव हवेली श्रेयश मोरे स्वराज भैया, एक नंबर तासापली गाडी. याही गाडीला या ठिकाणी तीन आणि चारचं बक्षीस विभागून दिलं जाईल.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक एक मधून संजय शेठ गारळी गारळीवाडी यांचा सर्जा आणि त्याच्यासोबत पळाला संभाजी पाटोळे गुरसाळे आणि बाळूमधने कोकराळकरांचा गजा. गजा आणि सर्जा आजच्या मैदानात तीन आणि चार नंबरसाठी विभागून बक्षीस दिलं जाणार आहे.
आणि दुसरी विभागून दिलेली गाडी आहे तास क्रमांक सात वर धावलेली गाडी मोहिलचे धुमाळ सुसगाव याही गाडीला या ठिकाणी तीन आणि चारचं बक्षीस विभागून देऊन त्याही गाडीचा सन्मान होणार आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके, स्वामी साई सचिन शेठ घरात वरचे ओले यांचा बकासूर आणि त्याच्यासोबत पळाला विश्वजित दादा देशमुख अपसिंगे मिलिटरी यांचा चित्र्या. चित्र्या आणि बकासूर आजच्या मैदानातील तीन आणि चार नंबरसाठी विभागून बक्षीस आहे.
आजच्या या मैदानातील दोन नंबरचा मानकरी. बरेच बैलगाडी मालक दुसऱ्याच्या नावावरती नसीब आजमावतात. याही मैदानात ठिकाणी दुसऱ्याच्या नावावरती नसीब आजमावला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी विशाल चव्हाण फलटण या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. विशाल चव्हाण फलटण यांच्या नावावरती नशीब आजमावलं. डावीला पळाला आबा डोंगरे वाईकरांचा नंद्या आणि उजवीला पळाला कैलासवासी मदन पलवान रेठरे आनंदाप्पा रेठरेकरांचा राजा. राजा आणि नंद्या आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि आज संपन्न झालेलं मैदान श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व विठ्ठल रुक्मिणी यात्रेनिमित्त आयोजित केलेलं मैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा मानकरी ज्या गाडीनं ज्या नावानं क्वार्टर फायनलचा सुद्धा एक नंबरचा मान पटकवला आणि फायनलचा सुद्धा एक नंबरचा मान पटकवला, अशी सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाच व धावलेली गाडी आई तुझाने प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, कुमार जयेश अभित भैया पवार, थैमान ग्रुप साखरवाडी फलटण या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय रणजित सर निंबाळकर फलटण, कुमार जयेश अभिजित भैया पवार, थैमान ग्रुप साखरवाडी यांचा वेगाचा शेवट सर्जा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला यशवंत रामभाव जोशी अंबरनाथ, मोहनदादा चव्हाण सरपंच वाटेगाव यांचा बादल. बादल आणि सर्जा आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ सातेवाडीकर यांच्या वतीनं मनपूर्वक.